नमस्कार, आज कंकणवाडी, तालुका रायबाग, जिल्हा बेळगाव या ठिकाणी आपण खि खिल्लार कृषी प्रदर्शनसाठी खिल्लार प्रदर्शनसाठी आलेलो आहे आणि आपण या ठिकाणी आलेल्या खिल्लार गाई कालवडी पाहणार आहोत. कशा प्रकारच्या, कोणत्या वंशावळीतून, त्यांचं वय काय आणि त्यांची दुधाची क्षमता पाहणार आहोत. मालकाचं नाव, पत्ता, फोन नंबर. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार मालक,
हां,
आपलं नाव सांगा.
भरतेश नागनूर,
यावरू,
Harugere,
taluka,
Raibag.
Mobile number.
Nine six two zero three two five eight nine four.
वयस?
पंधरा महिने.
पंधरा महिने. आप्पा?
मुरा मुरानी सोन्या.
उमरानी सोंड्या, सो म्हणजे तिकोंडी लाईन पाहू शकता. तिकोंडी लाईन, मोठ्या मापाचं खिल्लार आहे. याची ह्या कालवडाचे कालवडाच्या आई ना गॅरंटीने सांगतो, तेलसंग प्रकाश मोरे यांच्या वंशावळीतून असेल, कारण की अशी पांढरी शुभ्र लांबलचक वंशावळ फक्त तेलसंग प्रकाश मोरे यांच्या गायीपासूनच निघू शकते. प्रदर्शन का सेल?
हां, ए ए सीत्या, ए सीत्या, ए बाहेर याला पण पण
प्रदर्शन. वय किती झालं म्हणलं? वय किती? वय
वय सेट
पंधरा महिने.
पंधरा महिने. घरचे आहे का विकत घेतली मग?
हो, विकत घेतली.
कुठून विकत घेतलेली?
घरची आहे हो.
घरच्या गायची आहे. आई कोणत्या लाईनची आहे?
आई घरची काय लाईन माहिती.
ठीक आहे, ओके, धन्यवाद. पाहू शकता, कन्नड भाषिक असल्यामुळे मराठीचा प्रॉब्लेम होतोय, त्याच्यासाठी थोडे तरी कन्नड जमणं आवश्यक आहे. पाहू शकता कालवड, थोडा गोल्डन कलर आहे. मालक तुमचे तुमचे कालवड? मालक नाव? मालक आहे सर. हां हां
मालक उल्हास किरण गोड पाटील.
गाव यावर?
संसुदी,
तालुका?
Raibag.
Mobile number?
Nine double eight six four six eight seven zero nine.
वयस?
One year.
One years.
ಒಂದು ವರ್ಷ.
अप्पा?
ಅಪ್ಪ ಮನೆ ಆಗತ್ತ घर.
घर पे है आपकी?
हाँ.
कौन सी लाइन का है उसका अप्पा? क्या कौन से लाइन का?
पाहू शकता अशा प्रकारचे कालवड आहेत, कमी वयाचे आहेत, सुंदर आहेत. वयस मालक आहे सर, गेलेत गेलेत ठीक, मालक गेलेले आहेत बाहेर. पाहू शकता पांढरी थोडे बाजरा कलरमध्ये आहे, सुंदर आखीव रेखीव देखणी चपळ चलाक कालवड आहे, मोठं माप आहे. खिल्लार आणि तिकोंडे लाईन मिक्स. कुणाचे आहे मालक? मालक येस सर,
ಮಗ ಅಲ್ಲೇ ಇರ್ಬೇಕು ನೋಡು ಅವ್ರು.
त्यांचीच आहे. मालक गेलेले आहेत, पाहू शकता. हे
ಬಾಬಾ ನೀನು ಹೋಗಪ್ಪ, ಏ ಹೋಗ.
मालक आहे सर,
ಏ ಮಾತಾಡ ಮಾಲಕ
सांगा तुमचंच नाव सांगा. मालक आहे सर.
ಘಟಪ್ರಭಾ ರೀ, ಘಟಪ್ರಭಾ ಪಾಮಲ್ದಿನಿ ರೀ,
ಗಡವರು.
हां,
ಘಟಪ್ರಭಾ ಪಾಮಲ್ದಿನಿ ರೀ,
यावरू पामलदी, तालुका गोकाक.
ಪಾಮಲ್ದಿನಿ ಗೋಕಾಕ್ ರೀ. ಹಾಂ, ಜಿಲ್ಲಾ ಬೆಳಗಾವಿ.
मोबाईल नंबर मालक.
Nine six two two three double one seven zero.
हां, आप्पा
ಗೊತ್ತಿಲ್ಲ
वयस
ವರ್ಷದ್ದು.
दीड वर्ष,
ಹಾಂ, ಏ ವರ್ಷ ಒಂದು ವರ್ಷ.
एक वर्षाचे.
ಹಾಂ, ಏಕ್ ವರ್ಷ.
पाहू शकता सुंदर काजळी खिल्लार आहे आणि एक वर्षाचे आहे म्हणतात. वडील माहीत नाही, घेतलेले आहे त्यांनी पण. सुंदर खिल्लार आहे. चेहऱ्याला तर गोकाक भागातीलच वाटते, बारीक चेहरा आहे. हल्लीकर म्हैसूर खिल्लार जे कृष्णगिरी डिस्ट्रिक्टमध्ये येतं, त्यातून आपल्या खिल्लारला क्रॉस आहे. पाहू शकता सुंदर खिल्लार आहे. पाहू शकता मोठ्या मापाचे खिल्लार आहे. मालक तुमचे आहे का?
ಹಿಪ್ಪರಗಿ.
मालक आहे सर.
ಮಾಲಕ ಸರ್ ಮಹಾದೇವ್, ಮಹಾದೇವ್ ಹುಕ್ಕೇರಿ,
महादेव हुक्केरी, यावर तालुका
ಹಿಪ್ಪರಗಿ, ಜಮಖಂಡಿ,
जमखंडी.
ಡಿಸ್ಟ್ರಿಕ್ಟ್ ಬಾಗಲಕೋಟ್.
वयस
ಇದಕ್ಕೆ ವಯಸ್ಸು ನಾಲ್ಕು ವರ್ಷ.
चार वर्षे.
ಹಾಂ,
गाब आहे
ಹಬ್ಬ ಎರಡು ತಿಂಗಳು.
दोन महिन्याची.
प्रदर्शनला आणले. Mobile number?
Mobile number nine seven four four nine one zero three five two.
हम्म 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 चालते, धन्यवाद. पाहू शकता हिचा नंबर आलता घटप्रभामध्ये. चा दुसरा नंबर. हिचा कितवा नंबर दिलता मालक घटप्रभात?
तिसरा नंबर दिला होता.
तिसरा नंबर दिलता. आपलं नाव पत्ता सांगा.
माझे नाव विनोद संजय माने, राहणार उपरी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
हम्म Mobile number.
Mobile number नव्याण्णव बावीस झिरो एक पंच्याहत्तर पस्तीस.
हम्म कितव्या वेताला बेली आता ही?
हे दुसऱ्या येताला आले.
दुसऱ्या वेताला. हा खोंड झालाय.
फोन झाला.
खोंड कुठल्या ओळख आहे?
हा आता सध्या उमराणी यांच्याकडे सरदार म्हणून वळू आहे, त्याच्या त्याची पैदास आहे
हां, सरदारचे आहे, सिद्धापूरला आहे.
सिद्धापूर लाईन. गाई आहे, गाई सकाळी साडेतीन लिटर, संध्याकाळी एक तीन तीन सव्वा तीन लिटर देते.
गाय दूध किती देते वासरू? हम्म एक वेळचं वासरू पिऊन एवढं देते.
दोन्ही टायमाला वासरू पाजतोय.
दूध किती काढताय मग?
सकाळी एक दीड लिटर काढतोय, सकाळी संध्याकाळी एक लिटरभर काढतोय.
लिटरभर काढताय. आणि गाय कुठल्या लाईनची होती?
तिकोंडी लाईनची गाय आहे.
तिकोंडी लाईनची. तिचा वडील कुठला?
तिचा वडील तिकोंडीचा राजा असं वाटतंय आम्हाला.
मोठं माप आहे गाईचं.
मोठ्या माप आहे. तशी वंशाळ अजून आम्ही काढलेली नाही.
हम्म कुठून घेतलेले?
इथंच एक नांगनूर म्हणून आहे, तिथून घेत.
हम्म नागनूर.
हा, नांगनूर म्हणून.
हा, इथे पुढे. धन्यवाद मालक.
कुठले चॅनल आपले?
कोणत्या लाईनची कालवड आहे?
हे ते कोणती लाईन?
तिकोंडी लाईन. वय काय आहे कालवडीचं?
अकरा महिने.
अकरा महिने. हिचा वडील कुठला होता?
हिवरगावचा सोन्या.
हिवरगावचा सोन्या. सतीश अण्णा होनराव यांचा तिकोंडी राजाचा डायरेक्ट मुलगा असणारा सोन्या, त्याची मुलगी आहे. घरच्या गाईची आहे का विकत घेतली? कुठून घेतली?
ही जनावर म्हणून अनवर पटेल यांच्याकडून.
जनवाड. अनवर पटेल. मालकांचं नाव पत्ता सांगा.
गजू टाकळे, राहणार पटणपुरी, तालुका निपाणी, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव.
Mobile number.
चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी नव्याण्णव बावन्न अठ्ठ्याहत्तर.
हां, आता प्रदर्शनला आणली का?
पाहू शकता तिकोंडी लाईन, तिकोंडी राजाची डायरेक्ट नात, हिवरगाव सोन्याची मुलगी.
तळंदगा प्रथम क्रमांक,
कुठे कुठे?
तळंदगे प्रथम क्रमांक आणि जनरल जनरल दोन दाती बिनदाती ते साय जुळूपर्यंत चॅम्पियन
हां, आदतमध्ये आतापर्यंत चॅम्पियन.
आझादमध्ये आणि घटप्रभा दुसरे क्रमांक.
पाहू शकता थोडा त्रास होतोय, पण जातीवंत वळूची पैदास केली तर अशा प्रकारचं सुंदर म्हणजे काहीतरी सांभाळल्याचं चीज होतंय आणि सुंदर वंशावळ तुमच्या दारात राहते. दोन लोक त्या निमित्तानं पाहायला येतात. धन्यवाद. पाहू शकता सर्वात मोठी गाय आहे अलगावाडी प्रदर्शनमध्ये आलते, घटप्रभा प्रदर्शनमध्ये आलते. आणि आता मेंढीगिरी सागर बिरादार बिरादार यांच्या बाजी वळूकडून गाब आहे आता. जो पांढरा शुभ्र छाती रुंद असणारा मोठ्या मापाचा ताकदीचा जो वळू आहे त्याच्याकडून आता गाब आहे. इथे प्रदर्शनला आलेले आहे. मागच्या वेळेस बऱ्याच लोकांनी कमेंट केल्या, त्या मालकांनी मोबाईल नंबर चुकीचा दिलाय किंवा मोबाईल नंबर लागत नाही. माप खूप मोठं आहे, तशा प्रमाणात खाण्यापिण्याला पण जपावं लागतंय. मोठं जनावर म्हटलं की त्याला फक्त वैरणी भागत नाही, कारण त्याला कॅल्शियमचे वीट किंवा गूळ मीठ असं कॅल्शियमची पूर्तता करावी लागते, कारण की मोठं जनावर म्हणलं कॅल्शियम कमी पडतं जनावराला. मालक मागच्या वेळेस मोबाईल नंबर दिलेला लागत नाही, तो लागत नाही. बरं, आपलं नाव पत्ता सांगा पुन्हा. मराठी सांगा, मराठीत जमतंय नाव सांगाय. मालक आहे सर, मालक आहे सर. यावरू तालुका जिल्हा, मोबाईल नंबर. हां, हम्म हम्म English mobile number English. हां, nine six double one Three four zero one nine three चालू आहे ना हा नंबर? अलगावाडी घटप्रभात आपण व्हिडिओ केलता, पण नंबर लागत नाही म्हणले बरेच लोक. नंबर चालू आहे आता. आता किती महिन्याची गाभ आहे?
चार महिने का.
सागर बिराजदार मेंढेगिरी बाजीवाई बैलापासून गाभण आहे. पाहू शकता मोठ्या मापाचे खिल्लार आहे. अशा गाईचं वासरू कोणाला पाहिजे असेल तर मालकांच्या संपर्कात राहू शकता तुम्ही. नाद करायचा तर काहीही करून वेळ दिलाच पाहिजे. आवड असल्याशिवाय सवड भेटत नाही. पाहू शकता एकच आहे पण सगळ्या प्रदर्शनात वेगळे आहे. कोणत्या गावचे आहे मालक?
कन्नड.
यावरू
कन्नड कन्नड बोलणे का? कन्नड बोला.
तुंगळ तुंगळ.
यावरू
कन्नड तुंगळ.
तुंगूळ तालुका
हां,
तालुक जमखंडी.
तालुका जमखंडी.
जमखंडी. मालक आहे सर, मालक आहे sir.
हां,
Maruti Shivappa Masti.
Mobile number?
six three six one eight two one six four three.
हम्म हम्म Okay, धन्यवाद. प्रदर्शन सेल, प्रदर्शन सेल, प्रदर्शन
हां,
प्रदर्शन प्रदक्षिण.
ಮೂರು ಸಲ ಆಗಿ तीन वेळा प्रदर्शन घेतले.
हम्म
फर्स्ट, सेकंड, थर्ड.
प्रदर्शनामध्ये घेतले नंबर घेतले.
हा नंबर घेतले.
कोणत्या कोणत्या प्रदर्शनात नंबर आले?
गोकाकला फर्स्ट, ह्याला थर्ड आणि हे
हां, दात किती? दात दोन दातीमध्ये नंबर आला.
दोन. नाही, दात लावलं नव्हतं त्याला.
आदतमध्ये गो घटप्रभाला नंबर काढला.
हा.
चालतं, धन्यवाद.
हो.
पाहू शकता आदतमध्ये घटप्रभाला प्रथम क्रमांक काढलेला गाय आहे. मागील वर्षी इथे पण नंबर काढलेला आहे कंकणवाडी. आणि पाहू शकता कशा प्रकारचं खिल्लार आहे. एकदम नाजूक चेहरा आहे, सुंदर आखीव रेखीव देखणे चेहरे पट्टे पाहू शकता. सुंदर आखीव रेखीव देखणं, मोठं माप, पांढरे शुभ्र काजळी खिल्लारमध्ये पाहू शकता.
सुंदर आहे. जव्हार काजळी मिक्स आहे, परंतु खूप सुंदर आखीव रेखीव आटोपशीर शरीर आहे, आटरून शरीर आहे. मालकांचं नाव काय?
हा
मालकांचं नाव
हा वडेरट्टी
काय?
वडेरट्टी गोकाक तालुका.
या येसर आहे मालक.
नाम है देवप्पा मळवेडर.
यावर
Waderatti, Gokak taluk.
Taluk Gokak. Mobile number?
Nine double zero eight double two eight two seven five.
हम्म हम्म किती दात आहे आता? दात
हल हल बाय मॅडम.
जुळलेले. आता गाब आहे का खाली आहे? किती महिन्याची गाब आहे?
चार
कुठला वळू भरला का इंजेक्शन? गोळी क्रॉस.
ಹೆಸರೇನ?
होरी होरी
बलमा, घटप्रभा बलमा.
घटप्रभा बलमा. पाहू शकता, मालकांनी मोबाईल नंबर दिलेला आहे. अशा प्रकारची सुंदर आखीव रेखीव देखणी गाय आहे. पाहू शकता, आदत कालवड आहेत. खूप सुंदर आखीव रेखीव देखण्या कालवड आहेत आणि मोठ्या मापाच्या कालवड आहेत. पाहू शकता, कोसा खिल्लारमधून कालवड आहे. मालक
ಏನ್ರಿ
मालक
ನಾವ
या येसर
ಹೆಸರು ನಾರಾಯಣ್ ಲಕ್ ಲಗಮಪ್ಪ ಪಡವಲ್ಲಿ, ನಾಗನೂರು,
यावर नागनूर, तालुका गोकाक, मुडलगी, जिल्हा बेळगाव.
ತಾಲೂಕು ಮೂಡಲಗಿ ಮೂಡಲಗಿ. ಹ್ಞೂ
वयस
ವಯಸ್ಸು ಒಂಬತ್ತು ತಿಂಗಳೈತಿ.
किती? बारा महिने,
ಕನ್ನಡ ನಾವು ನಾವು
नऊ महिने. आप्पा
ಪ ಉಮ್ರಾಣಿ ಸೋನ್ಯಾ.
उमराणी सोन्या.
ಹ್ಞೂ
घरच्या गाईचे का विकत घेतली?
ಕನ್ನಡ ಕನ್ನಡ ಮರಾಠಿನ
घेतली की घरच्या गाईचे?
ಮನ್ಯಾಂದಲ್ಲ ತೊಗೊಂಬಂದೆವು.
घेतली.
ಹಾಂ
पाहू शकता, उमराणी सोन्याची मुलगी आहे, विकत घेतलेले आहे मालकांनी. पाहू शकता. कुठून घेतली विकत?
ಹ್ಞೂ ಕನ್ನಡ ಮರಾಠಿ ಎಷ್ಟು? ಏ ಅದನ್ನ ಹೇಳೋದಲ್ಲ.
मालक हे तुमचे नाव सांगा आपलं. वय येस सर, मालक येस सर. यावरू
Naganur
Nagnur,
Naganur
तालुका मुडलगी, जिल्हा बेळगाव.
Mudalgi Belgaum. Kankanwadi ಪ್ರದರ್ಶನ.
वयस
ವಯಸ್ಸು ಒಂಬತ್ತು ತಿಂಗಳು.
नऊ महिने.
ಹ್ಞೂ
आप्पा
ಅಪ್ಪ
मने
ತಂದಿದ್ದು.
विकत घेतलेले पाहू शकता. हे पण विकत घेतलेले यांनी. अशा प्रकारचे सुंदर आखीव रेखीव देखण्या कालवडी पाहू शकता. या भागातील लोकांनी विकत आणलेले आहेत. यावर
ನಾಗನೂರು.
नाही
ತಂದಿದ್ದೆಲ್ಲ.
अतनीचे व्यापारी यांच्याकडून घेतलेले आहेत, पाहू शकता. अशा प्रकारच्या सुंदर आखीव रेखीव देखण्या कालवडी घेतलेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मालक येस सर. यावरू तालुका मुडलगी. वयस सात महिने, दहा महिन्याचे आहे. आप्पा
अप्पा कंकणवाडीचा, कंकणवाडी.
मालक नाव मालक आहे सर.
अप्पा मालक अप्पाशी गडकरी, अप्पाशी गडकरी.
पाहू शकता मालकांनी वळूच्या मालकांचं नाव सांगितलेलं आहे. अशा प्रकारची कालवड आहे. हा खोंड आहे, पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे या प्रदर्शनात आलेले सर्व खिल्लार आपण आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्व खिल्लार गाई, कालवडी आणि चांगलं खिल्लार पाहण्यासाठी किंवा घेण्यासाठी आवर्जून प्रदर्शनाला भेट द्या. आता ऑक- पुढच्या महिन्यातील कोल्हापूरचे प्रदर्शन झाल्यानंतर डायरेक्ट कार्तिकी यात्रा, पंढरपूर पहिली यात्रा, तिथून पुढे यात्रा सर्व चालू होतील.
व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाहत राहा Khillar krushidhan चॅनल. धन्यवाद.